सिद्धिविनायक म्हणजे तमाम गणेश भक्तांचं श्रद्धास्थान. दररोज हजारो भाविक सिद्धिविनायकाच्या दर्शनाला येत असतात. मात्र या सिद्धिविनायक मंदिरात प्रसादाच्या टोपलीत म्हणजे प्लास्टिकच्या क्रेटमध्ये चक्क उंदराची पिलं सापडल्याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झालाय. काय आहे या व्हिडिओ मागचं सत्य, पाहूयात त्याबाबतचा हा रिपोर्ट.
सिद्धिविनायकाच्या प्रसादात उंदीर, सोशल मीडियात व्हिडिओ व्हायरल. व्हायरल व्हिडिओमुळे भाविकांमध्ये खळबळ. ही दृश्य मुंबईसह देशभरातल्या गणेश भक्तांमध्ये खळबळ माजवत आहेत. ही दृश्य नीट बघितली तर लक्षात येतं की यावर महाप्रसाद असं लिहिलंय. या प्रसादाच्या पुड्या ज्या क्रेटमध्ये आहेत त्या क्रेटमध्ये चक्क उंदराची पिल्लं लोळताना दिसत आहेत. कोणालाही किळस वाटेल असाच हा सगळा प्रकार आहे. प्रभादेवीच्या सिद्धिविनायक मंदिरात दिल्या जाणाऱ्या प्रसादाच्या क्रेटमधला हा प्रकार असल्याचा दावा करण्यात येतोय. त्याबाबतचा हा व्हिडिओ वेगानं व्हायरल झालाय.
जे सिद्धिविनायक प्रशासन आहे, ज्यांच्या हातात हा सर्व कारभार आहे, त्यांनी या गोष्टीची काळजी घ्यायला हवी. आपापले नातेवाईक वगैरे सिक्युरिटी गार्ड, ऑफिसर म्हणून तिथे जे नेमणूक करतात, परिसरात कुठे उपद्रव आहे, कुठे घाण आहे.
त्यांच्यामध्ये ट्रस्टीचं पण खूप लापरवाही आहे. मेन तर ब- ल- ल- लक्ष व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे ट्रस्टीने. ट्रस्टीचे ऑदर याच्यासाठी रूल्स भरपूर आहेत त्यांचे, त्यांनी व्यवस्थित लक्ष घाल घातलं पाहिजे त्या गोष्टीकडे.
आपलं चेकिंग होतं, सगळ्या गोष्टींचं चेकिंग होतं, पण या गोष्टीचं चेकिंग आपण करत नाही की जो प्रसाद भक्तांना दिलेला आहे त्या तो हायजिनिक आहे का, तो म्हणजे व्यवस्थित आहे का. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
इन जो ट्रस्टीज़ हैं इनको देखना चाहिए कि प्रसाद में चूहे के बच्चे, छोटे छोटे चूहे जो है वो आ रहे हैं, उनको ये सब देखना चाहिए, क्योंकि ये सिद्धिविनायक मंदिर छोटा मोटा मंदिर नहीं है, बहुत बड़ा मंदिर है.
सामान्य भाविकांच्या या प्रतिक्रिया. मंत्री महोदयांनी सुद्धा या गंभीर प्रकाराची दखल घेतली. अगदी विरोधकांनीही यावरून टीका केली.
नाही, व्हिडिओ व्हायरल होत आहे त्याची चौकशी तर सरकारच्या वतीने होईल. आता कदाचित तो चौकशीच्या अंती लक्षात येईल की तो लाडू कुठचा आहे, तो लाडू प्रसादातला आहे का, आणि प्रसादातला असेल तर काही दिवसापूर्वी तो प्रसाद तयार करण्यात आला होता का, प्रसाद ठेवण्याच्या जागा या बरोबर आहे का, याची चौकशी जागेवर ते पुढे येईल. आता कोणतीही गोष्ट जेव्हा यामध्ये टाकण्यात येते त्याची चौकशी करणं गरजेचं असतं.
अगोदर जेवढे आमचे अध्यक्ष आले त्या सिद्धिविनायक मंदिराच्या न्यासावरती एक चांगल्या भावनेने तिथे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं, पण तो सध्याचे अध्यक्ष आहेत त्यांना देव मला वाटते कुठेतरी देव नापसंत करतो वाटते गणपती बाप्पा. तर अध्यक्ष राहून काय मला वाटत नाही त्यांचा काय उपयोग आहे. त्याचा ढिसाळ म्हणजे एकदम खराब परफॉर्मन्स आहे. त्यामुळे ते स्वतःहूनच बाप्पा स्वतःहून बाप्पाच नाराज झालाय, त्यामुळे स्वतःहून त्यांनी राजीनामा द्यावा ही आमची त्यांना प्रांजळ विनंती आहे.
हा सगळा वाद वाढल्यानंतर सिद्धिविनायक मंदिर प्रशासनानं अखेर स्पष्टीकरण दिलं. या बातम्या खोट्या असून यामागे षडयंत्र असल्याचा दावा मंदिर न्यासाचे अध्यक्ष आमदार सदा सरवणकर यांनी केलाय.
पिछले दो दिन से एक वीडियो वायरल हो रहा है. वो वीडियो में ऐसे कुछ प्लास्टिक में बंद हुआ कोई चीज़ दिख रहा है, वो कहाँ का है क्या है वो आज तो नहीं समझ रहा है. हम लोग उसका जांच कर रहे हैं. ऐसी कोई भी चीज़ वहाँ नहीं दिखेगी या नहीं रहेगी, इसलिए कि हम लोग बहुत नीट क्लीन रखने का कोशिश करते हैं और इसलिए हम लोग आज तो यही बोलेंगे कि भाई ये यहाँ का है ही नहीं, क्योंकि उसका पूरा जांच करके हमको ये पता चला है कि कोई प्लास्टिक पिशवी में अगर रख के इस ढंग से अगर कुछ कहाँ भी फोटो निकाला होगा तो इस तरह का ही वो क्लिप दिख रही है आज.
व्हायरल व्हिडिओत नेमकं ठिकाण कुठलं आहे हे स्पष्टपणे दिसत नाहीये, पण प्रसादाची पाकिटं स्पष्ट दिसतायत. ती पाकिटं आणि सिद्धिविनायकाच्या मंदिरात मिळणारी पाकिटं यांच्यात काही साम्य आहे का?
व्हायरल व्हिडिओमध्ये आपल्याला निळ्या कलरचा क्रेट दिसतोय. त्या क्रेटमध्ये काही पॅकेट दिसत आहेत जो मंदिराचा प्रसाद आहे. आता माझ्या हातात हे दोन पॅकेट आहेत, एक हे पॅकेट आणि एक हे हे पॅकेट. हे दोन्ही पॅकेट जर आपण बघितले तर सुरुवातीला हा पॅकेट दिला जात होता जो आपल्याला त्या निळ्या कलरच्या क्रेटमध्ये दिसतोय, पण आता जो पॅकेट दिला जातोय तो हा आहे, जो आता आपल्याला खरं तर यांच्या रंगाचा फरक आहे, पण फरक हा जाणवतोय, पण फरक आहे का?
देशभरातील प्रसिद्ध मंदिरं आणि त्यातून मिळणाऱ्या प्रसादावरून सध्या वाद सुरू झालेत. तिरुपतीचं उदाहरण समोर आहेच. अर्थातच या वादाला राजकीय किनार आहे. आता सिद्धिविनायक मंदिरातल्या प्रसादाच्या गुणवत्तेवर संशय घेतला जातोय. जिथं लाखो भाविक येतात, कोट्यवधींचं दान मिळतं, तिथं प्रशासनानं गुणवत्तेकडे दुर्लक्ष करून भागणार नाही. कारण प्रश्न जसा श्रद्धेचा, आस्थेचा आहे, तसाच तो भाविकांच्या जीवाचा आणि आरोग्याचाही आहे. मुंबईहून रिद्देश हतीमसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news.